बाबू, खऱ्या अर्थानं जवळपास पासष्ट टक्क्यापर्यंत मतदान तालुक्यात झालेलं आहे. नारायणगावमध्ये चांगलं मतदान झालंय, काय सांगाल?
नाही, उत्स्फूर्तता होती, मगाशीच म्हटलं ना मी तुम्हाला,
आता नारायणगाव स्टँडला.
उत्स्फूर्तता होतीच लोकांमध्ये आणि उत्स्फूर्तता म्हणजे बदलाचं लक्षण असते. मी ते दोन्ही तिन्ही सभांमध्ये सांगितलं की माजी आमदार हे माजी झालेच आहेत आणि मला वाटतं लोकांनी ते या गोष्टींमधून सिद्ध केले.
नारायणगावमध्ये पण आपण चांगलं ताकद लावलेली होती, काय वाटतं किती
नाही, ताकद काय लावायची? नारायणगावमध्ये हे सगळा तरुण वर्ग आमच्या बरोबर आहे, आमचं नेतृत्व तरुण आहे, उमदा आहे, ताकद काय लागायची वेगळी? ही सगळी टीम कायम सज्जच असती, त्याच्यामुळे वेगळं काही करावी लागलं नाही फारसं. दादा, दादांचं नेतृत्व आणि संघटना या सगळ्या गोष्टी एकत्र असल्यावर अडचण येणार नाही.
आपण उशिरा निर्णय घेतल्यामुळे खऱ्या अर्थानं शिवसेनेची मतं फुटण्याची शक्यता होती, काय होतं, काय झालं?
कस काय असं होते, उशिरा निर्णय घेतल्याने मत मतं फुटतात? मतं फुटत नसतात हो, मतं जागेवरच असतात. शेवटी ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्यावर तो विश्वास लोक ठेवतात. ही सगळी तुम्ही पाहिले, यंत्रणा राबवायला काही वेळ लागला नाही आणि यंत्रणा व्यवस्थित राबवली पण गेली, कारण कार्यकर्ते हे सातत्याने बरोबर आहे आणि कार्यकर्ते हीच आमची सगळ्यांची शक्ती आहे.
नारायणगावमध्ये किती लीड राहील असं वाटतंय?
नारायणगावमध्ये झालेल्या मतदानामध्ये सत्तेचाळीस ते पन्नास टक्के मतदान दादांना व्हायला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची भावना आहे. त्यामुळे पुढची तीन ते तीन उमेदवार आहेत साधारण, तर लीड चांगलं राहायला पाहिजे दादांना.
साधारणतः तालुक्यात किती लीड भेटेल आणि किती मतदान?
नाही, तालुक्याचा आता तुम्ही दादांना विचारा,
विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी नारायणगावमध्ये चांगला जोर लावला होता, तरी तुम्ही आता म्हणता एवढं मतदान.
ते कायमच जोर काढतात पण त्यांचा जोर काही यशस्वी होत नाही नारायणगावात.
दादा, आपण सकाळी सात वाजता मतदान केल्यानंतर संपूर्ण तालुक्यात भेटी दिलेल्या आहेत, काय परिस्थिती?
सकाळी आज मी पहिलं माझ्या शिरोली गावामध्ये मतदान केलं, त्यानंतर नारायणगावला खासदार अमोल कोल्हे यांच्याबरोबर बाबूभाऊ असतील, संतोषदादा आणि आम्ही सगळेच मंडळी होतो. आम्ही सकाळी इथून नाश्ता केला आणि दौऱ्याला सुरुवात केली. जुन्नर असेल, डिंगोरे, ओतूर आणि पठारापासून तर वारवाळीपर्यंत, कोडदिवऱ्यापर्यंत पूर्ण मी द दौरा केला आणि शेवटला वारवाळीनंतर पुन्हा नारायणगावला संध्याकाळचा चहा प्यायला या कट्ट्यावरती या ठिकाणी आलेलो आहे. काय सकाळपासून जो दौरा केला, नाश्ता केला आणि तालुक्यात फिरत असताना अतिशय आनंद आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि नक्कीच आनंदाचं वातावरण आहे. तेवीस तारखेला तुतारी वाजणार
खऱ्या अर्थानं सकाळी अमोल कोल्हे म्हणले की अमोल कोल्हे मतदार उमेदवार आहेत, तुम्ही म्हणलात की शरद पवार आहेत, सगळे एकूण कोणाकडे पाहून मतदान या प्रक्रियेत झाला असं वाटतं तुम्हाला?
सगळे कार्यकर्ते आणि जनता, मतदार आहे, आमदार आहेत आणि उमेदवार आहेत.
तुम्ही आता तालुक्यातला अंदाज घेतलेला आहे, साधा किती लीडने विजय होईल असा विश्वास आहे?
वीस पंचवीस हजार मताच्या लीडने निवडून येणार.
तर एवढा मोठ्या मताधिक्य तुम्ही सांगताय, मतदारांच्या कोणत्या शब्दात आभार मानाल?
नाही, नक्कीच सगळ्यात महत्त्वाचं का सगळ्या पहिल्यांदा मी सगळे बूथवर काम करणारे प्रत्येक गावातले शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि सगळ्या घटकांचे मी प्रथमतः आभार मानेल की अतिशय चांगल्या सगळे अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी यंत्रणा राबवली, कार्यकर्ते एकत्र केले, सगळे तरुण असतील, महिला असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, एकत्रित आले आणि चांगल्या पद्धतीने मतदान करून घेतलं.
शिवसेना
गेले महिनाभरापासून सगळेजण प्रचार दौऱ्यामध्ये सगळे सामील झाले, गावोगावी प्रचार केला, घराघरामध्ये जाऊन अनेकांना त्या ठिकाणी आपलं चिन्ह असेल, उमेदवार असेल, या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आणि नक्कीच पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील, राहुल गांधी असतील आणि पवार साहेबांच्या विचाराचा, उद्धव साहेबांच्या विचाराचा हा जुन्नर तालुका आणि मतदार आहे तो खरं तर मागच्या दोन वर्षापूर्वी ज्या काही राजकारणामध्ये घटना घडल्या, जी काही चिखलफेक झाली, पक्ष फुटले आणि गद्दारी ज्यांनी केली त्यांना धडा नक्कीच या निमित्तानं शिकवणार शिवाय राहणार.
तुम्ही लांब होते ना लई.